तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही सफरचंदाचे झाडं. सफरचंदा शेतात आलो आम्ही. काल आमच्या इथं पाऊस झालेला आहे, हे बघू शकता. बघा झाड कसे फुट फुललेले आहे सफरचंदाचे. हे बघा, नवती पण फुटलेली आहे आणि हे बघा शेंड्यावरती, हे पाहू शकता तुम्ही. खतरनाक झालेले आहेत ना भावांनो. हे बघा फांद्या बघा, त्याच्या फांद्या बघा भावांनो, फांद्या. हे बघा खालून दाखवतो तुम्हाला, फांद्या बघा, खोड पण बघा त्याचं कसं झालेलं आहे. तर एकदम भारी झालेलं आहे ते खोड आणि त्यांच्या त्या फांद्या आहेत की त्याला कटिंग करावे लागणार आहे आता. अं, त्याला डिसेंबर महिन्यामध्ये कटिंग करावे लागणार आहे. तर हे बघा, याच्या पण फांद्या बघू शकतो तुम्ही, खोड पण बघा. त्याला आम्ही टेके लावले कारण की हे लहान झाडं पहिले कललते पावसाळ्यामध्ये, त्याला आम्ही टेका लावलेला आहे. तर तो पण मी व्हिडिओ टाकू नाही शकलो, तर आता मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगत आहे. हे बघा.